तीनशे पासष्ट दिवसाचे तीनशे चौसष्ट दिवस ही बैलप्रेमीची पोरं या दिवसाची वाट बघतात आणि हा दिवस आजचा हा कुठल्या डोळ्याची डोळ्यात कमी नाही आम्हाला. मी अजून सांगतोय, इथं जी बक्षीस लावले ही नावासाठी लावले, पण ती नावं कशी लावले की कुणाची तरी इच्छा होती, कोण तर बैलप्रेमी होता, कोण तर बैलप्रेमी आहे त्यामुळे लावलेत.
अजून सुटणार आहे.
हे कुठल्या वैयक्तिक मैदान नाही, इथं प्रत्येक बक्षिसात कोणाची तर भावना लपलेली आहे इथं. त्यामुळे कुणी काही करू नका, दोन नंबर कोणी करू नका, बॅटरी काठीचा वापर शक्यतो टाळा. गव्हाण केसरी पर्व तिसरं बक्षीस लावलेले मान्यवर. तीनशे पासष्ट दिवसाचे तीनशे चौसष्ट दिवस ही बैलप्रेमीची पोरं या दिवसाची वाट बघतात आणि हा दिवस आजचा हा कुठल्या डोळ्याची डोळ्यात कमी नाही आम्हाला. मी अजून सांगतोय, इथं जी बक्षीस लावले ही नावासाठी लावले, पण ती नावं कशी लावले की कुणाची तरी इच्छा होती, कोण तर बैलप्रेमी होता, कोण तर बैलप्रेमी आहे त्यामुळे लावलेत.
अजून सुटणार आहे.
हे कुठल्या वैयक्तिक मैदान नाही, इथं प्रत्येक बक्षिसात कोणाची तर भावना लपलेली आहे इथं. त्यामुळे कुणी काही करू नका, दोन नंबर कोणी करू नका, बॅटरी काठीचा वापर शक्यतो टाळा. गव्हाण केसरी पर्व तिसरं बक्षीस लावलेले मान्यवर. तीनशे पासष्ट दिवसाचे तीनशे चौसष्ट दिवस ही बैलप्रेमीची पोरं या दिवसाची वाट बघतात आणि हा दिवस आजचा हा कुठल्या डोळ्याची डोळ्यात कमी नाही आम्हाला. मी अजून सांगतोय, इथं जी बक्षीस लावले ही नावासाठी लावले, पण ती नावं कशी लावले की कुणाची तरी इच्छा होती, कोण तर बैलप्रेमी होता, कोण तर बैलप्रेमी आहे त्यामुळे लावलेत.
अजून सुटणार आहे.
हे कुठल्या वैयक्तिक मैदान नाही, इथं प्रत्येक बक्षिसात कोणाची तर भावना लपलेली आहे इथं. त्यामुळे कुणी काही करू नका, दोन नंबर कोणी करू नका, बॅटरी काठीचा वापर शक्यतो टाळा.
गव्हाण केसरी पर्व तिसरं बक्षीस लावलेले मान्यवर.
मला काय म्हणता काळी रुमाल मुजी का ना गांडीत घाल म्हणता रुमाल गांडीत.
पब्लिक का भीतर अभिनंदन आहे, अभिनंदन आहे. बबलू बसतोय दोन नंबर, तीन नंबर संजू आगळगाव, एक नंबर गाडी नंबर नाव कुठला आहे?
मंड्यालाच नाही फडका आहे का नाही ती पहिली बंडा असतो.
आपल्या मैदानावर एकदा फुटला पाहिजे का त्यावेळेस त्या दिवशी.
मला काय म्हणता काळी रुमाल मुजी का ना गांडीत घाल म्हणता रुमाल गांडीत.
ती बंड्यालाच नाही फडका आहे का नाही ती पहिली बंडा अशी करतो बघ. ती बंड्यालाच नाही फडका आहे का नाही ती पहिली बंडा अशी करतो बघ.
तीनशे पासष्ट दिवसात तीनशे चौसष्ट दिवस ही बैलप्रेमीची पोरं या दिवसाची वाट बघतात आणि हा दिवस आपला, हा कुठल्या डोळ्याने डोळ्यात कमी नाही आम्हाला. मी अजून सांगतोय, इथं जी बक्षीस लावले ही नावासाठी लावले, पण ते नाव कसे लावले की कुणाची तरी इच्छा होती, कोण तर बैलप्रेमी होता, कोण तर बैलप्रेमी आहे त्यामुळे लावलेत.
अजून सुटणार आहे. सुटणार का?
हे कुठल्या वैयक्तिक मैदान नाही, इथं प्रत्येक बक्षिसात कोणाची तरी भावना लपलेली आहे इथं. त्यामुळे कुणी काही करू नका, दोन नंबर कोणी करू नका, बॅटरी काठीचा वापर शक्यतो टाळा.
गव्हाण केसरी पर्व तिसरं बक्षीस लावलेले मान्यवर.
नरसिंह देवाची यात्रा कुमठे तालुका तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य अशा यात्रानिमित्त बैलगाडा शर्यत भरवण्यात आल्या होत्या आणि त्यातले एक बैलजोडी आता आपल्या सोबत आहे. तर पहिल्या क्रमांकाला हे बैलजोडी धावून आलेले आहे आणि आणि दुसऱ्या गटामध्ये पहिल्या क्रमांकाला ही बैलजोडी आलेली आहे. बघूया त्यांचा आता एक जल्लोष आहे, सगळे उत्साहात आहेत. मगाशी ज्यावेळी भेटलो त्यावेळी एक अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला साजेचं असं काम या बैलजोडीने केलेलं आहे. आता आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. दादा, कसं वाटतंय एकंदरीत हा ही बैलजोडी इथं अव्वल ठरलेला आहे, काय वाटतंय याबद्दल?
आज एक नंबर भारी वाटतंय आम्हाला, कारण की ह्यो बैल पळतोयस, पण पैरे यजमान ह्यो कोण मागं राहिला होता.
हा हम्म.
आमच्या शब्दाला मान देऊन दादा वगैरेने, गरीबाचा गाडीवान आहे, तिने आपल्या शब्दाला मान देऊन ह्यो बैल आणला.
हा हा बर हा बर बर हा
नाही लय जणांनी बैल मागितले पण बैल कोण देत नव्हते, देतो की करतो की म्हणायचे, पण ह्यो बैल पळत होता.
हा हा
आम्ही बी मागली बैल घालून यायचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आले आणि या बैलानं आज आपलं नावच
हा बर बर हा हा
हाऊस पेटली मालकाची,
केले, हाऊस पडली
हाऊस हाऊस
हाऊस पेटली
मालकाची. हा,
बर बर.
मालकाची, हाऊस पेटली.
आज कुठला कुठला टप्पा होता का असं तिथं आपण मागं पडू असं वाटत होतं का?
लय दिवसाचा हे आहे.
नाही, आज तर वाटत होतं, आज पूर्ण नियोजन होतं, बैलांच्यावर पूर्ण विश्वास होता आजचा, आणि गाडी नंबर होणार याची पूर्ण गॅरंटी होती आज आपल्याला.
हा बर बर बर.
आज गाडी नंबर होणार याची गॅरंटी.
आता हे सगळे एवढे सगळे आज मेहनत करतायत, सगळे मित्रमंडळी आले.
शंभर टक्के मालकापेक्षा मित्र परिवार जोडीदारांचं मोठं यश आहे यात, त्यांच्या आशीर्वादानं सगळं घडतं या, आणि त्यांचा आशीर्वाद येऊ असाच मागे राहणार आपल्या.
हा हा बर हा अच्छा,
शंभर टक्के गाडी इथून पुढे चांगलीच पळणार आणि बैल कवा मालकाला नाराज केलेला नाही आजपर्यंत बैलांना, इथून पुढे पण असाच पळणार.
चांगली पळणार. बर अच्छा, काय वाटतंय अजून सगळ्या मित्रमंडळीचा आभार माना याबद्दल, काय वाटतं?
आभार, सगळ्यांना सहकार्य आहे आपल्याला आणि असं सहकार्य राहणार आणि आपल्या बैलावर बी आणि आपल्यावर बी चांगलं प्रेम आहे कार्यकर्त्यांचं, त्यामुळे काय यश हे आपल्याला मिळतच राहणार.
हा हम्म हम्म. अच्छा, या बैलगाडीवरती गाडीवान कोण होते?
गाडीवान दादा वगैरे होते वशांचे.
बर बर. वशांत जत तालुका.
हा, एक नंबर गाडीवान आहे, गरीबाचा गाडीवान आहे, काय विषय नाही.
हा बर
कोणी बी फोन केला तर बैल ह्यो घेऊनच येणार आणि गाडी नंबर करून धावणार ह्यो माणूस आहे.
हम्म.
कारण आम्ही बघण्याचा आमचा त्याचा लय संपर्क नाही, त्याने मला बघितले बी नसेल, पण आपल्या एका शब्दावर त्या माणसानं बैल इथून घेऊन आलो, गाडी नंबर करून धावली आम्हाला.
हा बर हा
मी एकच सांगितलं होतं, दादा गाडी नंबर भागात मैदान आपली आणि गाडी नंबर करावा लागते.
हा करायला लागतंय. बर बर. काय वाटतंय मगाशी जरा गंभीर चेहरे होते, सगळ्या मित्रांचे गंभीर चेहरे होते, आता सगळे हसताना दिसतात, काय वाटतंय याबद्दल?
खूप दिवस झाला आम्हाला काय एकचा नंबर होत नव्हता. कायम आम्ही दोन तीन या नंबराची एक नंबरची प्रतीक्षा बघा. आज प्रतीक्षा आमची पूर्ण झाली आणि आज आमच्या बैलाने एक नंबर करून दाखवला.
वैभव शेट्या, वैभव शेट्या.
बर, त्याबद्दल सगळं आनंद.
त्यामुळे
बैलप्रेमी इथं आलेले आहेत. एक जल्लोष त्यांच्या
हा, नाद
काय?
गजा.
गजा.
मुरकी पाहिजे गजा.
जोरात.
विठ्ठलच्या तालमीतला नवीन पैलवान हजारवाडी गजा. नाद करते काय, नाद करते काय, यायलाच लागते.
हा, चला ना.
हो, मालकांची नावं घ्या.
चला म्हणजे
मालक मालकाचे नाव घ्या. दोन नाव सांगा. तो दादा या पुढे तुम्ही. दादा इथं उभं राहा, उभं राहा.
हजारवाडी किंग गजा मकरंद यादव आणि दत्ता मूर्ती पाहिजे.
आणि त्या बैला नाव सांगा की.
पप्पू पडवकर पप्पू पडवकर मूर्ती पाहिजे.
बर. त्या दोघांच्या सहवासाला आज सगळे कार्यकर्ते एकत्रित आले आणि असं बैलगाडीचा हा क्रमांक पहिल्या क्रमांकात ही जोडी आलेला आहे. त्यामुळे यांच्या मनावरती एक चेहऱ्यावरती एक समाधान आहे. तर मंडळाचा वेळ नाही तर थांबण्याचा भेटत पुन्हा अशाच नवनवीन अपडेट.
दादा निशाणी कुठं आहे? निशाणी.
ओके, थांबा.
होय होय, चाल घाला ना.
श्री नरसिंह देवाची यात्रा कुमठे तालुका तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी यात्रेनिमित्त भव्य असा बैलगाडींचा आज या ठिकाणी शर्यतीचा कार्यक्रम पार पडला आणि यामध्ये बऱ्याच बैलगाडा मालक, बैलगाडा गाडीवान, त्यानंतर बैलगा बैल सांभाळणारे बैलप्रेमी मंडळी सुद्धा आज भव्य असे उपस्थित होते. तर या कार्यक्रमात आज कोणत्या गटामध्ये कोणाचा कितवा नंबर आला हे बघणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. मगाशी आपण बघितलं होतं आदत गटामध्ये पहिला क्रमांक कोणाचा आला. आता आपण बघतोय ब गटामध्ये प्रथम क्रमांक आलेली ही बैलजोडी आहे. आता त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. दादा, काय सांगाल आजच्या या स्पर्धेबद्दल आणि आपले बैलगाडी अव्वल ठरलेले
एक नंबर गाडी पडली, मनाला समाधान वाटलं.
आहे? बर बर. सुरुवातीला ज्यावेळी आम्ही यांच्याकडे बघितलो त्यावेळी गंभीर चेहरे होते, मात्र आता नंबरात आलेत, आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसते. अं, दादा, आज असं कुठल्या टप्प्यामध्ये असं वाटलं होतं का आपला गाडा बसणार नाही, आपली बैलगाडी मागे पडेल असं वाटलं का शर्यतीमध्ये सोडल्यावर?
आम्हाला मस्त गॅरंटी होती, बाहेरले पब्लिक बघणारे म्हणत होते गाडी नंबर होईल का नाही होईल, काय गॅरंटी नाही.
हा. बर बर म्हणजे पब्लिकला शंका होती, मात्र बैल पहिल्यांदा आला.
हा हा,
बर बर कसं वाटतं जिंकल्यानंतर, पहिला आल्यानंतर भावना कशी असते?
एक नंबर आहे.
एक नंबर असते. बर बर कसं आहे बैलाचं आणि तुमचं नातं एका शब्दात जर सांगायचं झालं तर काय सांगाल?
आता पत्र तर बैल पळाल्यापासून कधीच नाराज केला नाही आपल्याला, चांगला पळतोय.
बर बर हम्म. या बैलांचं व्यवस्थापन संगोपन करताना कशी काळजी घेता?
आई कंटिन्यू काय असेल ते बरडा पाणी वैरण टायमा टायमाला दोन पाणी सगळं देत.
हा हा आहे. बर बर आता हे सगळं सांगितलं, पण तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा परिचय द्या की सगळं आणि बैलांची नावं काय काय आहेत?
माझं नाव प्रमोद रामदास जाधव, तालुका मिरज, जिल्हा सांगली, भोसे.
हम्म. अच्छा, बैलांची नावं कशी आहेत काय?
शिवराजा, त्याचं काय नाव?
हा.
गजा.
राजा गजाची ही जोडी पहिल्यांदा आले. बर बर. अं, इथं आल्यानंतर इथल्या कमिटीचं काम, एकंदरीत इथल्या शर्यतीचं व्यवस्थापन, नियोजन कसं होतं?
चांगला आहे, एक नंबर, एक नंबर.
चांगलं होतं. बर बर. अं, एका हा बैल तुमच्या दावणीला असतो, एखाद्या वेळेस आजारी पडला तर तुमची भावना कशी असते बाबा त्या काळामध्ये तुम्ही कशी काळजी घेताय?
आणि त्याची काळजी घ्यायला पाहिजे. तो सगळं काय असेल ते ह्यांच्या जीवावर तर आहे आमचं.
हा, त्यांच्या जीवावर आहे.
हो.
बर बर. आतापर्यंत बैलानं तुम्हाला काय काय दिलं आणि तुम्ही बैलासाठी आहात का बैल तुमच्यासाठी राबतोय?
बैल आपल्यासाठी पळतोय, एक नंबर पळाला बैल, काय अडचण नाही.
पळतोय. हम्म. बर बर.
नाराज केलं नाही त्यानं.
बर बर. तुमच्यामुळं बैल प्रसिद्धीला आला का बैलामुळे तुम्ही प्रसिद्ध झाला?
बैलामुळे प्रसिद्धी आमच्या, आमच्यामुळे कसं ते.
बर बर बर. राजा गजाची जोडी.
हो.
बर. सगळ्या बैलप्रेमींना, अनेक युवा पिढी याच्यामध्ये उतरते, तर काय आव्हान कराल?
काय चांगलं आहे बैल, कसं आहे सांभाळणं खूप महत्वाचं व्यवस्थित.
बर.
त्या टायमा टायमाला त्यांचं काय असेल ते दुखणं पाणी बघलं पाहिजे, तेच महत्वाचं आहे.
हम्म हम्म. बर. आजच्या शर्यतीमध्ये गाडीवान कोण होते?
ते इसुधड सिद्धेवाडी.
सिद्धेवाडीचे.
इसुधड.
बर बर. जेवढ्या बैल पळतात त्यापेक्षा अं, गाडीवानाची पण भूमिका किती असते?
हो, याप करायला लागते हो. गाडीवान तर हो, बैल पळून नसता, गाडीवान पण याप भरपूर आहे यात.
व्याप करायला व्याप भरपूर आहे.
तर हो, त्यांच्या जीवाला भीती आहे, सगळं आहे.
बर. हम्म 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 हम्म. अच्छा. अनेक श- अनेक वेळा बघतो बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी कधी इजा होते, काही अपघात घडतात.
होय होय होय, अहो लय अपघात झाले. गाड्या भरपूर असते, त्या मागणं गाडी येऊन जाते, पुढं काय तो खोळंबा असतोय, बैल काय ऐकत नसते ते.
हम्म हम्म. बरोबर.
चालतंय.
अच्छा. कट करा एकदा हात.